हमारे सामने जो चुनाव लड़े राहुल जी के नेतृत्व में, ये सारे लोग यहां पर महाराष्ट्र में तीन पार्टियां इकट्ठा हुई है, एक नकली शिवसेना, एक नकली राष्ट्रवादी और एक आधी बची हुई कांग्रेस पार्टी।
आता असली कोण आणि नकली कोण हे Amit shah ठरवू शकत नाही. तुमच्या हातामध्ये पैसा आणि सत्ता आहे म्हणून निवडणूक आयोगाला आणि आमच्या विधानसभा अध्यक्षाला हाताशी धरून तुम्ही जर एखादा पक्ष खरा की खोटा ठरवणार असेल तर जनता ते सहन करणार नाही. आणि ह्याच नकली शिवसेनेचे जे प्रमुख आहेत तुम्ही म्हणताय त्यानुसार त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्यासमोर नाक रगडण्यासाठी आपण मातोश्रीवरती अनेकदा आलेला आहात. हेच उद्धव ठाकरे, तीच शिवसेना आणि तीच मातोश्री आपण स्वतः आला होतात ना आम्हाला पाठिंबा द्या हे सांगण्यासाठी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत, तेव्हा हीच शिवसेना असली होती.
सर.
आता तुम्ही हे खोटे गोटे गळ्यामध्ये अडकवून फिरताय आणि त्यांना तुम्ही असली म्हणताय. हेच गोटे तुमचा कपाळमोक्ष केल्याशिवाय राहणार नाही.
शिंदे गटाचे.
महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन खरे पक्ष आहेत.